अरे वा वा वा. <laughs> केस बाजूला कर पहिला बेटी. हम्म.
झाडू मार.
शाबास. अरे बघ ना, ही नजर काढायला लागली. काय बनवणं चालू आहे पूजा?
अंजीर शेक.
It's okay, it's okay, it's okay, it's okay, you try to try.
अरे पहिले ट्राय.
खरं सांगू तर टेस्टी तर फार झालाय.
छान आहे, आवडलं. डोळ्यावरची केस साईडला कर. तुला अजून हवंय? तू टीव्हीवर ना लाटणं मारणार का? गुड गर्ल. थांब देते, थांब देते.
काय काय टाकतेस शेकमध्ये?
दूध, साखर आणि अंजीर, बस एवढंच.
बस तितकंच. बर्फ
ते नंतर टाकणार.
माझ्यासाठी बर्फ टाक. ओके, तर मिल्कशेक झाला आहे रेडी आणि बर्फ I think मलाच दे पूजा, तू आणि Bhaavya दोघांनाही नको.
नाहीच घेणार आहे.
हा हा फ्रेंड्स, Bhaavya पण पिते मिल्कशेक. ओहो, thank you Fuju.
Welcome.
अंजीरचा ज्यूस पिता पिता आज एन्जॉय करू मस्तपैकी आणि झोपून जाऊ. भेटू उद्या सकाळी. Count of three, one two. हा बेटा, वा आहे, छान आहे. अरे वा, भेटू उद्या सकाळी friends. On the count of three, one two. Good morning friends, ही आहे दुसऱ्या दिवशीची सकाळ. कोण कोण उठले बघा. बुजुडी पहिला सुटली आहे, मम्मा पण उठली, नाश्ता वगैरे करून झालाय फ्रेंड्स. पूजा बसली जेवणाच्या तयारीला. आणि काय बनवणार आहे पूजा?
वाटाण्याची भाजी
वाटाण्याची भाजी.
मीन्स उसळ.
ओके, मग फरसाण आणू?
उसळ म्हणजे जशी उसळ नाही, उसळ म्हणजे भाजीतली उसळ.
मग सुकी भाजी.
हा,
काय बेटा? टाइम फॉर लंच, ज्याच्यामध्ये आहे वाटाण्याची भाजी आणि भाकर भात. आज दुपारी फ्रेंड्स आपण बघतोय फुलवंती अमेझॉन प्राईमवर. गाणं चालू आहे, आरती नाही. रोड साईडला राहणारा हा सगळ्यात मोठा एक मायनस पॉइंट. पा पा पी पी इतकं वाजतं रात्रीचं सोडा. आता तर पिक्चर बघतोय शांततेत, मस्त सीन चालू आहे प्रॅक्टिसिंगचा, त्या तिथं जोर जोरात वाजतंय.
त्या सारखंच आहे. विंडो बंद केला तरी तो आवाज येतो, पण त्या आवाजाशिवाय झोप पण लागत नाही.
भलतंच काय मस्त सीन चालू आहे, मस्त एकदम. Movie is completed friends. बुकू पण उठली आहे, त्यासोबतच झाली आहे संध्याकाळ. पिक्चर इतका भारी आहे, काय स्टोरी लाईन आहे त्याची.
हा बुज्जे.
बुज्जी पहिलं समजलं नाही की नेमकं पिक्चर कोणत्या डायरेक्शन मध्ये जाईल. एक शास्त्री असतात आणि एक डान्सर आहे. ओके, डान्सर मीन्स उच्च लेवल. ओके, एका कलाकाराचा अहंकार किती त्याला नको त्या ठिकाणी म्हणजे खाली पाडू शकतो, त्याला प्रॉपरली दर्शवलं गेलंय मूवीमध्ये. आणि एक असं शास्त्री जे ऑलरेडी मॅरिड आहे, ज्यांचं ऑलरेडी लग्न झालंय, पेशवे, त्यांचं आणि या डान्सरचं कसं मिलन होतं, म्हणजे कसं कोइन्सिडेंटली कसे भेटतात, तिथं एकमेकांना बघूनच दोघं थोडं अट्रॅक्शन होतं दोघांना. ओके, पण तरीही शास्त्री कसं स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवून आपलं लग्न जपून दोघांमध्ये एक लागलेली पैज ही शास्त्री कसं चांगल्या पद्धतीने एक माणूस कशा गोष्टी हँडल करू शकतो, व्यवस्थित करू शकतो, स्वतःवरती कंट्रोल ठेवून एकदम चांगल्या पद्धतीने दाखवलं या मूवीमध्ये. तर हायली रेकमेंडेड आहे फ्रेंड, हायली रेकमेंडेड. मॅरिड आहात ना तुम्ही तर एकदम एक्स्ट्रीमली हायली रेकमेंडेड. संध्याकाळ, आता उठा पटपट चहा बनवा. तिचा फोन आलाय, तुझे केस कापू का रे?
हो.
म्हणजे कापून टाकूया आता.
थांब जरा, लग्न होते.
बेटा तू डोळ्यावरचे केस काढत जा आता प्लीज. डोळ्यावर आल्यावर, डोळ्यावरचे केस आले तर काढत जा. डोळ्यावरती केस आले तर काढत जा. केस बाजूला कर, केस बाजूला कर. तू असं करणार आहेस? टक्कल करू मग तुझं? प्लीज बेटा, प्लीज प्लीज. डोळ्यावरती केस नाही आले पाहिजेत. ओके, ऐकणार ना बेटा डॅडाचं? उठा मम्मा, मम्मा चहा बनवा मम्मा, मम्माला उठव बेटी. रात्री परत झोपायचंय मम्मा, मम्मा परत झोपायचंय रात्री. हा बेटी, काय केलं मम्मा? काय केलं मम्मानी? तुला मारलं? तुझं ब्लँकेट आहे काय? तुझं काय? अच्छा, मम्माने तुझी उशी घेतली, तुझी उशी घेतली. घे मम्माकडून, जा जा लवकर घे जा. काय करायला चालली बरं? काय करणार आहे याचा? बाप रे, तुझ्यासाठी तिने नवीन उशी आणली आणि तू तिची उशी दे परत तिला. बाप ले बुज्जू.
ज्या गोष्टी तिलाच हव्या असतात.
हा
नाही, आता ब्लँकेट घेऊया.
किती हुशार आहे फ्रेंड्स, किती हुशार. हा अरे मम्मा का बरं तिच्या तिच्या गोष्टी घेते?
काय आलं बेटा? तू केस डोळ्यावरून काढ पहिला, तू पहिला केस डोळ्यावरून काढ. पूजा तिचं ब्लँकेट दे. राहू दे बेटा, मम्मा आहे ना, मम्माच आहे ना आपली, राहू दे मग. ओके, मला उशी पण दे जा तुझी. आपली मम्मा आहे ना बेटा, आपली मम्मा आहे ना, मम्माला द्यायचं असतं बेटा सगळं काय. जा उशी मम्माला दे, जा डोक्याखाली ठेव, दे ना बेटा तू मम्माला, तू मम्मा जा, तूच ठेव मम्माच्या डोक्याचे तर तू ठेव, जा उशी, जा जा. असं करणार, मला देशील उशी? दे मला, देऊन टाकली फ्रेंड्स उशी. हा खूप छान झोप लागते उशीवरती. Thank you बेटी. अरे हे काय आता तूच दिली ना मला उशी, तूच दिली ना मला उशी. काय आलं तुला उशी पाहिजे? आता नाही भेटणार. अरे एवढा कसला राग बेटा, उशीच तर आहे ना. तू रात्री झोपल्यावरती तू माझ्या उशीवर डोकं ठेवते, मी तुला ठेवू देतो ना. मग असं नाही करायचं बेटी. डॅडा आहे ना, डॅडा आहे ना, डॅडाला उशी नाही देणार तुझी. मी घेऊ, मी घेऊन टाकू उशी? ओके, thank you बेटा. तर फ्रेंड्स आजपासून ही उशी झाली आपली, मस्तपैकी ह्याच्यावरती झोपणार रात्री. हा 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 किती सॉफ्ट कुशन आहे, wow, I love it seriously. आता मी कुणासोबतच शेअर नाही करणार. हे जास्त नको रडवायला, तिला तिची उशी देऊन टाकतो. तुझी तुझी उशी घे, नाराज नको बेटा, तुझ्यासाठी आपण अशा अजून एक दोन उशी आणू. डोळे पुसले पुसले डोळे, बस. काय केलंय तू हे? त्या रुमालावर डोकं ठेव, त्या रुमालावर डोकं ठेव. मी कोणी ठेवलेलं डोकं त्या रुमालावरती? ठीक आहे, आतापासून डोकं फ्रेंड्स मी रुमालावरती ठेवतो. ओके, मम्माने तुझी एवढी ब्लँकेट घेतली त्याच्यासाठी तू काय नाही बोलणार? जा घेता तुझी ब्लँकेट. फ्रेंड्स फायनली बुग्गूनी तिरी तिरी चादर घेऊन आली मम्माच्या अंगावरून. बस खुश आता. तर Bhaavyaची चादर आणि उशी म्हणजे कोणीच नाही घेतली पाहिजे. अरे काय काय मस्ती. हो मम्मूट उठा, मम्मूट संध्याकाळ झाली, मम्मूट चलो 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 चलो.
पाच मिनिटं दे ना जरा.
नाही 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 नाही, पाच मिनिटं काय पूर्ण लाईफच तुझी आहे माझी. उठ रे उठ रे. अरे नको रे, रात्री परत चार पाच तासात झोपायचं आहे.
मिनिटं जरा
या बाईला किती झोप आहे. सकाळी उठायचं, परत दुपारी झोपायचं, परत रात्री झोपायचं. काय आहे? उठ चल लवकर.
बघू सांग ना हर्षला पाच मिनिटं झोपायला ते बोल ना.
झोपू दे मम्माला. नाही बोल मम्माला, बोल उठ.
मम्माला बोल उठ चहा बनव. जाऊ दे, अशीच आहे ती, जाऊ दे. पण मी नाही जाऊ द्यायला शकत, माझी वाईफ आहे तर मला तिला सतवायचं आहे. ए उठ रे, ए उठ रे पूजी, ए पूजी, पूजा उठ, चल लवकर, चल लवकर उठ. हे बघ इथं ठाकूराला बघ. आता जस्ट ऑर्डर आली फ्रेंड्स, आणि त्यासोबतच मी कमेंट पण वाचले थोड्या वेळ अगोदरच. आणि त्याच व्यक्तीने खूप वेळा सेम कमेंट केले की हर्ष किती इरिटेटिंग आहे, पूजाचं डोकं दुखत असेल तो तिच्या पुढे पाठी करतो तेव्हा. हां ताई, पूर्ण दिवसातून वीस पंचवीस मिनटं, अर्धा तास किंवा एक तास जर मी माझ्या बायकोच्या पुढे पाठी करतोय तर I don't know तुमच्यासोबत जर सेम एक्सपिरियन्स असेल म्हणून तुम्ही तसं बोलत असाल, बट तसं नाही आहे इथे. Okay, so you don't worry. होत असेल माझी वाईफ इरिटेट तर ती मला बोलेल आणि ऑफकोर्स मी ते ब्लॉगमध्ये शेअर पण करेल. दिवसातून एका दोन तास चालतं ना बायकोच्या पुढे पाठी केल्याला. तुला पूजा, तुला त्याच्याशी काय प्रॉब्लेम?
काहीच नाही.
किंवा मी किचनमध्ये तू काम करत असताना मी बडबड करतोय असं तुला वाटतं?
नाही.
आता तुम्ही ऐकून घेतलं तरीही तुमचे व्ह्यू तुम्हाला सतत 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 मांडायचे आहेत तर फील फ्री. बट हा डाऊट तुमचा मी आताच क्लिअर करतो. Okay, so don't worry. I am sure ते रिअल अकाउंट नसेलच, but if it is real तर तुम्ही ताई आहात, if it is not then don't know आपण हे कुणाला ॲड्रेस करतोय का. बट हा डाऊट क्लिअर करा. बट then to तुम्हाला वाटतं इरिटेटिंग आहे तर जिथं माझा पार्ट असेल you can freely forward it. Okay, and thanks पहिला तर शेअर केल्याबद्दल ही गोष्ट. हां, माझ्यासाठी काय तर यांच्यासाठी इथं सेपरेट चाय बनतोय, आपण आपल्यासाठी कॉफी बनवू दूध गरम झाल्यावर. चल बेटा इकडे बघू. तुला क्लिप नाही लावायचं डोक्याला, तुला क्लिप नाही लावायचं डोक्याला, मग चल. काय काय बघू? हा व्हेरी गुड फ्रेंड्स, हे बघा क्लिप शोधलाय Bhaavyaनी केसांना लावण्यासाठी. व्हेरी गुड बेटा. तर पहिला पहिला केस साईडला करू आणि मग क्लिप लावून टाकू. तोपर्यंत आपण आवरून घेऊ फ्रेंड्स. काय हवं पूजा तिला? मग का रडते बेटा, का रडतीये?
काय हवंय
मम्मा मम्मा ओरडली. काय बोलली मम्मा? काय झालं तुला?
तिला? फ्रीज मधलं काहीतरी हवंय. आता काय देऊ फ्रीज मधलं तिला?
काय हवं बेटा फ्रीज मधला? हम्म काय कॅडबरी? रात्री बेटा, आता नको, संध्याकाळी हा, थोड्या टायमाने. आता तू चहा पिणार आहे ना? तू चहा नाही पिणार, मग चहा पी, नंतरला कॅडबरी खायचं. ओके, नंतर.
काय बाळा, इतकं क्यूट करशील बेटा तर मग द्यावंच लागेल. काय तू पहिला बोल, चॉकलेट पाहिजे बोल, चॉकलेट बोल, चॉकलेट बोल, चॉकलेट बोल, चॉक चॉक बोल, चॉ काय पाहिजे? चॉकी पाहिजे. मग तू बोल ना तोंडाने बोल, चॉकी. नाही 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 तसं नाही, तू तोंडाने बोल मला, मी लगेच देईल. बोल चॉकी, बोल चॉकी. फॅन्टॅस्टिक, सुपर्ब झाली एकदम. कशी आहे खरं सांग.
छान आहे, पण जास्त कडू आहे.
हा पण छान आहे ना?
छान आहे.
सॉरी बेटा, तू कॉफी नाही पिऊ शकत. I love you. काय तुझं जेवण आहे? हा मग जेवण कोण अडवतंय? डिनर टाइम फ्रेंड्स, सगळ्यात अगोदर कोण जेवते? पूजा. आणि तिच्या जेवणात काय?
Bhaavya डाळ भात, डाळ
डाळ. असा होता असा दिवस फ्रेंड्स, ज्यामध्ये आपण बघितलं बुबूला तिच्या गोष्टी किती महत्वाच्या आहेत, खास करून उशी आणि ब्लँकेट आहे. राईट पूजा?
खूप जास्त.
हात लावू देते ती कोणाला? तुम्ही पण त्यास बघितलंच असेल. Hope you enjoyed watching this vlog friends. तिला समजते तिची टेरिटरी, तिला तिच्या गोष्टी समजायला लागल्यात and we both are very much happy for that. बरोबर?
हम्म थांब.
हा ठीक आहे, थांबतो. काय करू थांबून? इतका वेळ दिला फ्रेंड्स आजच्या या आपल्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye bye.
Bye bye
Bye bye friends, bye bye.
bye bye. भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
अरे जेवताना ना
हा याच्या डोक्याला लागला.
त्याच्या डोक्यात.
हा.
अँड येस फ्रेंड्स, आपण मेंबरशिपचा काहीतरी विचार केलाय. सुपर आणि ॲडव्हान्सवाला प्लॅन आहे तो आपण डिस्कंटिन्यू करतोय. जर रिसेंटली कोणी घेतला असेल तो पॅक तर त्यांचे ते फिफ्टी नाईन किंवा वन ट्वेंटी नाईनचा असेल घेतलं तर ते रिफंड होतील यूट्यूबकडून. आपण जस्ट बेसिकवाला प्लॅन ठेवतोय, ट्वेंटी नाईनवालाच. ओके, त्याचे बेनिफिट्स आपण येत्या ब्लॉगमध्ये शेअर करू.